नगराध्यक्ष उमेदवाराला मोठा दिलासा, विरोधी याचिका फेटाळली. वाशिममध्ये भाजप शिबिरात जल्लोष. वाशिम शहर शांत होते, परंतु राजकीय गलिरे गलियाऱ्यात तणाव दाटला होता. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण तापलेले. एका अर्जावरून संपूर्ण शहराचं राजकारण ढवळून निघाले होते. भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार केंदळे यांच्या उमेदवारीवर मोठे संकट आले होते. त्यांच्या मुलाचे शासकीय कंत्राटदार म्हणून नाव असल्याचा आरोप करत विरोधी पक्षांकडनं प्रवीण वसंत मापारी यांनी जिल्हा न्यायालयात थेट आक्षेपाची याचिका दाखल केली होती. या प्रकरणामुळे भाजप शिबिरात काही दिवस अस्वस्थता, तणाव आणि अनेक चर्चा सुरूच होत्या. सर्वांचं लक्ष एका निकालावर खिळले होते आणि अखेर आज न्यायालयाने आपला निर्णय दिलाय. केंदळे यांच्या उमेदवारीला हरकत घेणारी याचिका थेट फेटाळण्यात आली. निर्णय जाहीर होताच कोर्ट परिसरात आणि वाशिममध्ये भाजप समर्थकांच्या चेहऱ्यावर आनंद उसळला. काही ठिकाणी ढोल, ताशे, फटाके, तर अनेकांनी एकमेकांना मिठी मारत केंदळे साहेब जिंकणार हे पक्क अशी प्रतिक्रिया दिली आहे. उमेदवार केंदळे यांच्या समर्थकांमध्ये उत्साह शिगेला पोहोचला होता. केंदळे यांच्या घरी, पक्ष कार्यालयात आणि कार्यकर्त्यांमध्ये न्याय मिळाला, लढत अधिक मजबूत मजबूत झाली अशा घोषणा घुमत राहिल्या. या निकालामुळे वाशिममधील निवडणूक आता अधिक रंगतदार होणार हे निश्चित. एकीकडे भाजपला दिलासा मिळालाय, तर दुसरीकडे विरोधकांना मोठा धक्का बसलाय. राजकारणाची ही रोमांचक लढत आता आणखीच तापमान. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज सोबत रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.